असं म्हणजे अशा प्रकारे असणार सगळ्या वानरांनी आणि नळ नीळ अंगद जांबुवंत बिभीषणांनी अशा सगळ्या भक्तगणांनी राज प्रभू रामचंद्राची विनंती केली आणि प्रभू रामचंद्राचा राग शांत केलेला आहे म्हणतात.
शांत करुणी कोपासी आवेष्टोनी मोवेसी काय बोलत सुग्रीवेसी सावकाशी पर्यचा.
आणि अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्राचा राग शांत झाल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला काय बोलू लागले?
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावून आदिन परी दिन वचन दशरथ नंदन बोलतो.
अशा प्रकारे असणारा आपल्या भावाला लक्ष्मणाला आपल्या मांडीवर घेतलं आणि सुग्रीवाला राजा रामचंद्र प्रभू काय बोलू लागले?
सुग्रीवा परिस विनंती तू आवंचक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती म्या वचन उक्ती बोलावे.
बर, राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला सांगू लागले की हे सुग्रीवा, तुमचे उपकार माझ्यावर अनंत झालेले आहेत, तुमच्या उपकाराची फेड मी करू शकत नाही. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
मजन बोलावे सर्वता काय तोंडाऊ समजता उडाविना शरणागता वचन वर्ता वलगलो.
बर, अशा प्रकारे म्हणले हे सुग्रीवा, माझ्याच्याने कोणतेच कार्य होत नाही आणि मी उगाच काहीतरी बोलल्या गेलो, मी वचन दिले तुम्हाला. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाजवळ खेद करत होते.
माझे अंतकाळीचे वचन तू उल्लंघावे आपण सवे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
बर, मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही तुमचे सगळे वानरगण रीछजन हे सगळे काही घेऊन तुम्ही तुमच्या किष्किंधा नगरीकडे जावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
बिभीषण सवे न्यावा सर्व प्रकारे संरक्षावा रावण करुणी मावा घेई जीवा याचिया.
बर, आणि तुम्ही म्हणले तुमच्या सोबत बिभीषणाला सुद्धा न्या आणि तुम्ही यांचं रक्षण सुद्धा करा, आता मी काही त्यांचं रक्षण करू शकत नाही. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
उरता जन भयासी सारीन रावणासी अभिषेकीन बिभीषणासी निज गजरेसी अतिओजा.
हो हो, मी तुम्हाला वचन दिलं होतं की राजा रावणाचा वध करील आणि बिभीषणाचा बिभीषणाचा राज्याभिषेक करील लंकेच्या ठिकाणी, परंतु माझ्याच्याने हे होत नाही, म्हणून राजा रामचंद्र प्रभू शोक व्यक्त करत होते.
वृथा गेला हा पण न मरवेसी रावण न कुडाविता बिभीषण प्राण लक्ष्मण व्यंचला.
बर, हो, अशा प्रकारे म्हणले मी पण केला पण माझा पण काय झाला म्हणले निष्फळ ठरला. मी राजा रावणाला मारू शकत नाही, बिभीषणाला राज्य देऊ शकत नाही, कारण माझा भाऊ माझ्यापासून अंतरत आहे, याचं मला फार दुःख होत आहे.
सुमित्राचे निबळे छेदी रावणाचे शिसाळे ते अवघेची उरता गेले रणी मोकलिले सौमित्रे.
हो, मी एवढं काही बोलत होतो ते कोणाच्या बळावर? माझ्या भावाच्या पाठिंब्यावर बोलत होतो आणि माझा भाऊच आता विकळ अवस्थेत पडलेला आहे, म्हणून माझ्याच्याने हे काहीच करणं होत नाही असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
रावण बापू देखीती सौमित्र बळे त्रिजगती नागे मी रघुपती ते शक्ती प्रतिहात झाली माझी.
अशा प्रकारे म्हणले मी सगळं काही करणार होतो, परंतु माझा आता नाईलाज आहे असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझे जीवन, सौमित्र सबळ जाण त्रिभुवन आक्रमे.
बर, याचं सगळं कारण म्हणजे माझा भाऊ माझा प्राण आहे आणि माझा भाऊ जर गेला, माझ्या शरीरातील जर प्राण मला सोडून गेला तर मी हे काहीच करू शकणार नाही असं राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला सांगू लागले.
सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी धुमती विरक्ती, सौमित्र माझी आडळ शांती त्रिजगती माझारी.
बर, माझ्या जीवनात जे काही स्थान आहे ते सगळं काही म्हणले माझा भाऊच आहे, म्हणून मी या सगळ्याचं कारणीभूत माझा भाऊ जात आहे म्हणून होत नाही असं राजा रामचंद्र प्रभू सांगत होते.
सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा ओलावा, सौमित्र विन जीवा जीव पण कैसे.
बर, सौमित्र माझा विसावा होता, माझ्या जीवाचा ओलावा होता आणि माझ्या जीवातून ओलावा जात असेल तर मी राहून काही फायदा नाही असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
सौमित्र मोकलिता येथ काही नाही मी रघुनाथ, जळो जळो ये जीवित अतिनिंदित लौकिकी.
बर, अशा प्रमाणे म्हणजे माझा भाऊ जर मला सोडून जात असेल तर माझ्या या जीवनाला आग लागो म्हणले, मला हे जीवन नकोस झालेलं आहे असं राजा रामचंद्र प्रभू किष्किंधेच्या राजाला सांगत होते.
विभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जनी, उतर न बोलावे वचनी लाज मनी वाटत.
बर, मी खूप मोठं वचन विभीषणाला दिलं होतं आणि मी विभीषणाच्या ऋणामध्ये जात आहे याचं दुःख राजा रामचंद्र प्रभूला बोल वाटत होतं आणि या दुःखामध्ये त्यांचा शब्द सुद्धा फुटत नव्हता म्हणतात.
तुझा असेल सामर्थ्य तरी निवटून लंकानाथ, अभिषेकील शरणागत ऋण निर्मुक्त तू करे.
बर, अशा प्रकारे म्हणजे मी जे वचन दिलेलं होतं त्याचं पालन तू कर आणि तू विभीषणाला राज्य दे आणि या लंकेच्या राज्याचा तू विनाश कर असं सुग्रीवाला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
इतके निमी तुमचा कृतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळांचा, बहुत वाचा काय बोलो.
बर, आणि म्हणजे तुम्ही जर हे कार्य केलं तर मी तुमचा जन्मजन्मी उपकारी राहील, तुमचाच नाही तर या सकळ वानरगणांचा सुद्धा माझ्यावर खूप उपकार आहे असं राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
म्हणून घातले लोटांगण, धरिले सुग्रीवा तुझे चरण, करावा किष्किंधा गमन विभीषण समवेत
बर, अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाच्या चरणावरती माथा ठेवून म्हणत होते की तुम्ही आता लवकरात लवकर सगळे वानरगण घेऊन बिभीषणाला घेऊन आपल्या किष्किंधेला जावा अशी मी तुम्हाला प्रार्थना करतो.
कृपा करावी वानरासी, सुख द्यावे परजेसी, भोगी स्त्रीपुत्र राजासी, शरणागतासी कुडावी.
बरं. अशा प्रकारे म्हणले त्या सगळ्या वानरगणांचा तुम्ही आपल्या पोटच्या लेकरासारखा सांभाळ करावा, सगळी प्रजा सुखी करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
सौमित्रा वाचुनी जाण माझे न वाचती प्राण, सौमित्र गेला मोकलून उभ्या उभ्या प्राण सांडीन.
हो. आणि म्हणले माझा भाऊ जर गेला तर माझं हे राहणं काही राहण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी सुद्धा आता माझ्या प्राणाचा त्याग करीन आणि माझ्या भावासोबत जाईल असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
चेतवनी जटा अग्नी दे जाळी तत्क्षणी, लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्रासी भेटेन.
बरं. आता मी काय करील म्हणले, माझ्या शरीरातील अग्नी प्रज्वलित करीन आणि मी माझ्या भावासोबतच माझ्या प्राणाचा त्याग करील असं राजा रामचंद्र प्रभू सुग्रीवाला सांगू लागले.
जेत गेला लक्ष्मण तेत तेत सवे जाईन, प्राण न राहती अर्ध क्षण करीन गमन सांगाते.
हो. ज्या ठिकाणी माझा भाऊ गेला, ज्या ठिकाणी माझा लक्ष्मण गेला त्याच ठिकाणी मी पण जाणार आहे. आता एक क्षण सुद्धा मी इथे थांबणार नाही असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
जेवी शुष्क काष्ट जळे, सर्वांग माझे तेही होरपळे, गात्रे विकळ जाती सकळे, शरीर चळचळ कांपतो.
बरं. जशा प्रकारचे म्हणले वाळलेलं लाकूड एखाद्या वनव्यामध्ये जळावं तशा प्रकारे मी माझा देह जाळून टाकील असं राजा रामचंद्र प्रभू विकळ अवस्थेत बोलत होते.
सुग्रीव म्हणे रघुनाथा काय बोले न घडे सर्वता, तुझ विन राज्य भोगिता मा दोष माता वाजते.
बरं. सुग्रीव राजा रामचंद्र प्रभूला बोलत होते की हे राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही सकळ सृष्टीचे पालन करत आहात आणि तुमच्या विना मी हे राज्य भोगणं म्हणजे महापाप आहे असं सुग्रीव बोलू लागले.
तुझ विन जे राजे भोगणे, त्यावरी भले भोगचे भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मातृगमन तो दोष.
बरं. तुझ्या विना राज्य भोगणं पाप आहे म्हणजे तुझ्या विना स्त्री भोगणं पाप आहे आणि हे पाप आम्ही करणार नाही असं सुग्रीव सांगू लागले.
तुझ विन जो भोग तुझा नसे रोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
तुमच्या विना आम्ही जे भोग भोगू, जे सुखाचा उपभोग घेऊ तो सगळा काय म्हणले आमचा नरक उप- उपभोग होईल, म्हणून आम्ही हे सहसाही सेवन करणार नाही असं सुग्रीव राजा रामचंद्र प्रभूला सांगू लागले.
तुझ विन भोग भोगणे सुख, त्यावरी मरण भले देख, सांडून जाता रघुकुळ टिळक, अकल्प नरक भोगावा.
बर. आणि तुमच्या वाचून आम्ही राहणं जगणं हे काही बरोबर नाही म्हणले, आमचा हा अधर्म होईल आणि आम्हाला हे सुख नको, हे शांती नको, हे काहीच नको, राजवैभव नको असं सुग्रीव सांगू लागले.
तुझ सांगिता रघुपती देवाची आमाशी न शक्ती, रावण येऊनी शीघ्र गती घात निश्चिती करील.
बरं. आणि तुम्ही जर तुमचा देह त्याग केला तर आता निश्चितच राजा रावण येईल आणि आमच्या सगळ्यांचा घात करील असं राजा रामचंद्र प्रभूला सुग्रीव सांगू लागले.
मरावे जे रावण असते ते तेच सांडून देहाते, आणि सरलो श्रीरामाते ते मागुत केवी परतो.
बरं. आम्ही म्हणले इतके दिवस दिवस जे जिवंत राहिलो होतो ते फक्त फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच राहिलो होतो असं सुग्रीव राजा रामचंद्र प्रभूला बोलू लागले.
श्रीरामा ऐक सावधान, एकाएकी निर्वाण करुणी नये आपण तू रघुनंदन विवेकी.
बरं. सुग्रीव राजा रामचंद्र प्रभूला म्हणत होते हे की राजा रामचंद्र प्रभू तुम्ही आता एवढ्या लवकर असा निर्णय घेऊ नका, एवढे निर्वाणीचे बोल बोलू नका म्हणून सुग्रीव राजा राज रामचंद्र प्रभूची विनंती करू लागले.
पूर्ण विचारिता चित्ती निर्वाण करावे निश्चिती, गेला आहे मारुती ते कार्य सिद्धी साधिल.
बरं. आणि म्हणून म्हणले तुम्ही सगळं जगाचे बाप आहात आणि हे बोलणं तुम्हाला शोभत नाही, तुम्ही सगळं काही विचार करून बोलावा, कारण मारुतीराय पर्वत आण औषधी आणण्यासाठी गेलेले आहेत आणि ते निश्चितच सूर्योदयाच्या अगोदर येतील असा आपला ठाम विश्वास पण आहे असं सुग्रीव सांगू लागले.
संधी लोटले तीन प्रहार, रात्र उरली एक प्रहार, आता येईल कपिंद्र औषधी बार घेऊन.
बरं. आणि म्हणले सगळा वेळ गेलेला नाही, अजून दिवस सुद्धा उगवलेला नाही, तीन प्रहर रात्र गेलेली आहे आणि अजून तीन तास बाकी आहेत. आताच्या आता मारुतीराय येतीलच म्हणले, कोणत्याही क्षणी औषधी आणतील आणि आपल्या बंधूचा प्राण वाचवतील अशा प्रकारे सुग्रीव बोलू लागले.
हनुमान येथून गेला, समाचार देखुनी वहिला, तेले विलंब लाविला, त्वरिता वहिला परतेना.
अशा प्रकारे म्हणले राजा रामचंद्र प्रभू बोलत होते की हनुमंतराय जेव्हापासून गेले आहेत तेव्हापासून आपल्याला कोणताच समाचार आलेला नाही आणि हनुमंतराय येतात की नाही हे सुद्धा माहित नाही असं बोलत होते.
काही पडले असेल गुंते, सेने उग उगविल मारुती, आतुरतयाची शक्ती धीर्जगती नाटोपे.
बरं. अशा प्रकारे म्हणले सुग्रीव सांगत होते की काहीतरी गुंती पडली असेल आणि काहीतरी थोडंफार विघ्न आला असेल, परंतु त्या विघ्नाला भिणारा मारुती नाही, सगळ्या विघ्नावर संकटावर मात करून मारुती आपल्याला औषध घेऊन येईल अशा प्रकारे सुग्रीव सांगू लागले.
आ दाटुगामा हनुमान वीरा, मुखी राम नाम निरंतरा, त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधिल.
बर, हनुमंत काही साधारण वीर नाहीत म्हणले, अति दाटुक आहेत. कारण धीर वीर पराक्रमी असणारे हनुमंतराय आहेत आणि त्यामध्ये तुमच्या नामाचा सदा गजर करत असणार आहेत. कारण रामनामापुढे विघ्न येणारच नाही. मग तुम्हाला भीती कशाची आहे? कारण लवकरात लवकर हनुमंतराय औषधी घेऊन येतील असं हनु राजा रामचंद्र प्रभूची समजूत सुग्रीव काढत होते.
परमाधिका दुर्धर शक्ती त्वरिता परतेल मारुती, आयसे न मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
ब्रह्मादिकांना कोणालाही न आटोपणारी म्हणजे मारुतीरायांची शक्ती आहे. आणि तुम्ही असं मनात कोणताही विचार आणू नका, लवकरात लवकर मारुतीराय औषधी घेऊन येतील असा आमचा ठाम विश्वास आहे असं सुग्रीव सांगू लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.